नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये potli bag कशी शिवायची ते मी अगदी सविस्तर आणि सावकाश सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. त्यासाठी बघा इथं दोन अस्तरचे पीस घेतलेत आणि दोन मेन फॅब्रिकचे. पहिल्यांदा तर ह्याची उंची बारा इंच असेल, बघू शकता. पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते की दोन मेन फॅब्रिक आहेत आणि दोन अस्तर आहेत. ह्याला मधून फोल्ड करायचं म्हणजे चार फोल्ड होईल, ह्याची बंद बाजू आपल्या साईडने येईल. आता ह्याला फक्त शेप द्यायचा आहे आणि उंची रुंदी तुम्ही तुमच्या ह्याने छोटी मोठी करू शकता, असं काही नाही. दहा बाय दहाचा कपडा घेऊ शकता, पंधरा बाय पंधराचाही घेऊ शकता आणि आठ बाय आठचाही घेऊ शकता. त्यानंतर आता काय करायचं बघा, हे मी पहिल्यांदा कट केलं मार्किंग करून, फक्त असा गोलाकार दिला होता खालच्या साईडनं यू शेपमध्ये. आता एक मेन फॅब्रिक घ्यायचं, त्याला सरळ ठेवायचं, त्याच्यावरती अस्तर ठेवायचा आणि हे बघा अशी पाऊण इंचावरती शिलाई देऊन घ्यायची. शिलाई दिल्यानंतर ह्याला ओपन करायचं, आतल्या साईडनी पलटी करायचं आहे आपल्याला ते. त्याच्यासाठी पहिल्यांदा एक दाब शिलाई द्यायची किंवा डायरेक्ट पलटी केलं तरी चालेल. मी सुरुवातीला तुम्हाला येण्यासाठी दाब शिलाई देऊन पलटी करून दाखवते, त्यानंतर मी डायरेक्ट पलटी करून टिप देत असते. हे बघा अशा प्रकारे मी इथं आतमध्ये फोल्ड केलं अस्तर आणि आता इथे मी एक दाब टिप देऊन घेते. आता काय करायचं बघा, आता एक इंच मार्जिन राहील, एक ते दीड इंच राहिलं पाहिजे, ज्यातून आपल्याला दोरी आतमध्ये टाकायची आहे. त्यासाठी मार्क करून घ्यायचं आणि जिथून मार्क केली तिथून सरळ आपल्याला शिलाई द्यायची आहे. मधला जो आपला एक इंचाचा गॅप राहील ना तिथून आपण दोरी आतमध्ये टाकू शकतो. ठीक आहे, आता हे पूर्ण एकमेकाला पॅक करून घेते, म्हणजे जॉईंट करून घेते अस्तर आणि मेन फॅब्रिक जे आहे ना ते एकमेकाला बघा व्यवस्थित मी इथं फिरवत जॉईंट करून घेते अगदी सावकाश. फक्त इथं टिप देताना आपल्याला जे आपण एक इंच शिलाई मार्जिन सोडले त्याच्यावरतीही टिप नाही द्यायच्या, एक इंच जिथून खाली आहे ना तिथूनच आपल्याला इथं पूर्ण टिप द्यायची आहे, वरच्या साईडला नाही द्यायची. त्यानंतर जे एक्स्ट्रा होतं ना ते मी पूर्ण इथं कट करून घेतलं, जे जास्तीचं झालं होतं. आता सेम अशाच प्रकारे मी दुसरा पार्टसुद्धा रेडी करून घेते. हे बघा माझे दोन्ही पार्ट रेडी झाले. आता मी एक लेस घेतली. लेस ही आपल्याला जी एक इंच आपण सोडलं होतं ना तिथून खालून लावायला चालू करायचं आहे. जिथं एक इंचाचं मार्जिन आहे तिथे आपल्याला लावायला चालू करायचं नाही आहे. हे बघा अशा प्रकारे इथे तुम्ही कोणतीही लेस वापरा, तुमच्याकडे जी असेल ती वापरा, असं नाही की हीच वापरली पाहिजे किंवा तीच वापरली पाहिजे. जी अवेलेबल आहे घरामध्ये ती वापरली तरी चालेल, साधी असली तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही.
त्यानंतर काय करायचं आपल्याला, त्यानंतर मी इथं बघा एक लेस घेतलेली आहे. मी हाय करण्यासाठी ही लेस वापरणार आहे. तुम्हाला दुसरं कोणतीही लेस वापरायची असेल तुम्ही इथंसुद्धा कोणतीही लेस वापरू शकता. याच्या डबल लेंथ असावी एवढी लेंथ घ्यायची आणि मग कट करून घ्यायची. आता एवढी जास्त अट्रॅक्टिव्ह अशी काही लेस वाटत नव्हती, त्याच्यामुळे दोन्ही साईडनं मी इथं समोसा लेस देणार आहे. दुसरी जी छोटी समोसा लेस आहे ते कवर करणार आहे, जेणेकरून त्याचा लुक आहे ना जो अजूनच छान दिसेल आणि दिसायलासुद्धा परफेक्ट असं वाटेल. तर आता मी ह्या जी माझी लेस आहे ना त्या दोन्हीला दोन्ही साईडनं मी बघा व्यवस्थित असं जी समोसा लेस आहे ना ते जॉईंट करून घेते. हे बघा पूर्ण मी इथं समोसा लेस जॉईंट करून घेतली. आता काय करायचं, जिथं आपण मोत्याची पट्टी लावलेली आहे ना मोत्याची लेस, तिला आतल्या साईडने फोल्ड करायचा, नाहीतर तिच्यावरती शिलाई जाईल. आणि ही आपली जी आत्ताची जी पट्टी आहे लेस ती सरळ ठेवायची आणि ही आपल्याला इथं मधोमध जॉईंट करायची आहे. बघा मधोमध आली पाहिजे, अंदाजे जॉईंट करा, मार्किंग करायची गरज नाही आहे, फक्त मधोमध येईल ह्याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, आणि अजून अशा प्रकारच्या वेगवेगळ्या भरपूर डिझाईन्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण भरपूर डिझाईन मी टाकणार आहे पोटली बॅगच्या. तर हे बघा असं मी इथं पूर्ण इथे सुद्धा मी इथं छोटीशी समोसा लेस लावली, जेणेकरून तिथलाही लुक अजून छान दिसावा फ्रंट पार्टचा ह्यासाठी. हे बघा आता इथं पूर्ण मी जी पट्टी आहे ना ती जॉईंट करून घेतलेली आहे बरोबर. आता काय करायचं, दुसरी जी बाजू आहे ना त्या दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला जी शिल्लक राहिलेली आपली लेस आहे ना ती जॉईंट करायची आहे. सेम त्याच पद्धतीनं जॉईंट करायची आहे. फक्त जे आपलं मध्ये आपण एक इंच सोडलेला आहे ना गॅप, तिथून वरपर्यंत शिलाई नाही द्यायची. तुम्हाला अजून एकदा सांगते, जिथे एक इंचाचा गॅप आहे तिथून खालीच माझी शिलाई चालू आहे. जर तुम्ही नीट बघत असाल तर, नाहीतर परत तुमचं ते उलटं सुलटं होईल, त्यासाठी ही एक गोष्ट लक्षात ठेवा. आता इथं बघा व्यवस्थित मी पूर्ण ही जी लेस आहे ना ती इकडच्या साईडला सुद्धा जॉईंट करून घेतली. आता सरळ ह्याला फिटिंग करायचं आहे. हे बघा एक सरळ ठेवायचं, त्याच्यावरती दुसरं उलटं ठेवायचं, लेस व्यवस्थित राहील असंच आपल्याला शिलाई द्यायची आहे, नाहीतर लेसवर शिलाई गेली तर सुई तुटायची शक्यता असते त्याच्यामुळे. आणि हे फिटिंग करताना सुद्धा तुम्हाला जे एक इंचवरती गॅप दिला होता ना त्याला सोडायचं आहे आणि त्याच्यानंतरच हे व्यवस्थित फिटिंग करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे.
त्यानंतर आता काय करायचं, आता हे बघा वरती जे आपलं थोडंसं कोन आहे ना तिथं आपल्याला थोडंसं फिटिंग करायचं आहे. एक दोन रेषा एवढं आपली जी दोरी टाकणार आहोत ना त्याच्या वरतून अगदी दोन रेषा एवढं फिटिंग करायचं आहे. तशी गरज नसते पण मला इथं वाटत होतं की फिटिंग करावं. तर आता हे ओपन करायचं आणि इझिली ह्याला पूर्ण राऊंड शेपमध्ये परत दाब शिलाई द्यायची लेसच्या कडेकडेने, म्हणजे ते अजूनच दिसायला सुंदर आणि छान दिसतं आणि थोडंसं दबलं जातं, त्यामुळे खूप मस्त वाटतं. तर तुम्हाला इथं दाब शिलाई देऊन घ्यायची आहे बघा. त्यानंतर आता मी इथं दोरी घेतलेली आहे आणि दोरीला बघा व्यवस्थित पिन लावते आणि एका होलातून काढायचं, म्हणजे आता एक साईडून आपल्याला ही दोरी आतमध्ये बघा टाकायची आहे. त्यानंतर ती पुढून काढत आणि त्याच्या अपोजिट म्हणजे त्या त्याच्यापासून जे दुसरं आहे ना तिथूनच आपल्याला बाहेर काढायचे आहे, म्हणजे सगळ्या लाईनींमधून फिरवून गेली पाहिजे. जिथून घातलेली आहे तिकडच्या साईडलाच बाहेर काढायची आपल्याला पहिली दोरी. त्यानंतर दुसऱ्या साईडला सुद्धा सेम ह्याच पद्धतीने दोरी आतमध्ये टाकून घ्यायची नॉड, की एका साईडनं गेली पाहिजे आणि त्याच साईडनं वापस आली पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला इथं मी व्हिडिओमध्ये व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न करतेच आहे. त्यानंतर मी तर पूर्ण टसलसुद्धा लावून घेतलेले आहेत नॉडला. हे बघा अशी एकदम सिंपल असे इथं लटकन मी इथं दिलेले आहेत. तर बघू शकता आता मी दोन्हीकडे नॉड लटकन लावून घेतलं आणि इझिली आपण असं ओढलं ना की पोटली अशी सुंदर अशी दिसते. लग्नामध्ये वगैरे तुम्ही असं हातामध्ये हॅक करण्यासाठी वापरू शकता, कारण हिला आपण तसाच लुक दिलाय जेणेकरून ते दिसायला कुठेही यूज झालं तरीसुद्धा ते दिसायला हातामध्ये चांगलंच दिसेल. आणि फिनिशिंग सहित आपली पोटलीची जी बॅग आहे ना ती तयार झाली. तर कसं वाटलं तुम्हाला हे cutting and stitching मला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.